नमस्कार, Kalpana's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन बिर्याणी करणार आहोत. तर घरगुती पद्धती पद्धतीने झटपट तयार होणारी चिकन बिर्याणी, अगदी हॉटेल स्टाईलनी सेम टू सेम तयार होणारी चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य, सर्वात प्रथम मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे बिर्याणी राईस घेतलेला आहे. हे आपण जवळजवळ अर्धा तास भिजत घालायचं आहे तांदूळ. त्याच्यानंतर मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याला लागणारा पुदिना एक वाटी घेतलेला आहे चांगला, एक कांदा घेतलेला आहे मोठासा, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी, अद्रक लसणाच्या आठ दहा पाकळ्या, हळद, काळा मसाला एक वाटी, खिसलेलं खोबरं, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला आणि राईससाठी लागणारं शहाजिरं एक चमचा आणि जिरं एक चमचा, दालचिनी एक आठ दहा पाकळ्या, दोन मसाला वेलची, एक आठ दहा काळी मिरी मध्यम आकाराचे छोटे आणि एक पाच सहा लवंग घेतलेला आहे. आणि सगळं हे तयार झाल्यानंतर रे रेसिपीसाठी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर हा रंग मी घेतलेला आहे खाण्याचा, एक आहे केशरी गुलाबी रंग आणि दुसरा गुलाबी रंग, असे दोन कलर माझ्याकडे आहेत. चला तर आपण नेक्स्ट रेसिपीला जाऊ. आपण आता आलं लसणाची पेस्ट वगैरे करून घेणार आहोत. ही कोथिंबीर घेतली मी स्वच्छ धुवून, हे अद्रक घेतली आहे, अद्रक टाकती आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या ही आपण एकत्र करते आहे. एक वाटी घेतलेलं असं सुकं खोबरंच, भाजून वगैरे काही घेणार नाही आहे मी बिर्याणीसाठी, हे असंच घेणार आहे. आणि जो कांदा दाखवला होता तो गॅसवरती मी असा भाजून घेतलेला आहे, तर तो हा कांदा सुद्धा याच्यामध्ये मिक्स करणार आहे. टोमॅटोचे असे मी चार भाग करून घेणार आहे आणि हे पण मी अशी ग्रेव्हीमध्येच घालणार आहे याच्यात. चला आपण हे क्रश करून घ्यायचं आहे आणि चिकनमध्ये मिक्स करून मॅग्नेट करायला ठेव. आपण हे सगळं असा मसाला एकत्र क्रश करून घेतला आहे. आता सर्वात प्रथम मी चिकनवरती एक चमचा हळद टाकत आहे. चवीपुरती मीठ तुमच्या अंदाजे घालायचं आहे. मी दोन चमचे मीठ घालत आहे, माझा चोट म्हणजे चमचा थोडासा लहान आहे म्हणून. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा सगळा मसाला चिकनला लावून राईस तयार होईपर्यंत मॅग्नेट करायला ठेवायचा आहे. हे सगळं असं हे छानसं असं मॅग्नेट करून ठेवायचं आहे चिकनला. असं चिकनला पूर्ण हा मसाला लावून एक दहा ते पंधरा मिनिटं आपण ठेवणार आहोत. जास्त वेळ नाही मॅग्नेट करायला ठेवणार आहे मी, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत आणि राईस तयार करेपर्यंत. आपलं तांदूळ हे छान असं भिजलेलं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास तांदळाला भिजत घालून झालेला आहे. आपण छानसं याला आता म्हणजे चिकन बिर्याणीसाठी राईस तयार करून घेऊया. पाणी दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत झालं की मी हा सगळं जिरं, शहाजिरं, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि मसाला वेलदोडे हे सगळं मी एकदमच ह्याच्यात टाकणार आहे. आणि आपण हे तांदूळ घालणार. तेलात आपण तांदूळ छान परतवून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं असं मी दोन चमचे मीठ घालणार आहे. अर्धा किलो भिजलेल्या राईससाठी म्हणजे तांदळासाठी मी जवळजवळ एक ते दीड ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे पाणी चांगलं उकळलं की आपण ह्या तांदळामध्ये म्हणजे राईसमध्ये मिक्स करणार आहोत. राईस छानसा असा आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत आणि तिकडे आता आपलं पाणी सुद्धा उकळलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये पाणी ऍड करणार आहोत. पाणी आपण ते ऍड केलेलं आहे. एवढ्याशा पाण्यामध्ये हा आपला मस्त राईस फुलून निघतो. आपला छानसा हा राईस शिजेपर्यंत आपण चिकन फ्राय करून घ्यायचंय. एक चमचा मी तेल टाकलेला आहे कढईमध्ये आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक पातळ काप करून घेतलेले आहेत. ते आपण छान कुरकुरीत याला तळून घेणार आहोत. कांदा चांगला तापलेला आहे, आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. वाव, बघू शकता तुम्ही आपला राईस हा एकदम छान शिजून तयार झालेला आहे. केवढा मस्त फुललाय आपला राईस. आपण एक दोन मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करणार आहोत आपण. आपला हा कांदा छानसा परतवून झालेला आहे, कुरकुरीत अगदी. आता हा आपण बाजूला काढून घेणार आहोत. आहे त्या कढईतच आपण दोन भांडे तेल घालणार आहोत. गरम झालं की आपलं मॅग्नेट केलेलं हे चिकन याच्यामध्ये आपण फ्राय करायला छानसा आपण आता हा चिकन फ्राय करून घेणार आहोत मस्त अगदी. आपण एक पाच ते सात मिनिटं चांगलं चिकन झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटं झालेले आहेत आपल्याला. आपण चिकन उघडून बघणार आहोत. आपण चिकन वरखाली करून घेणार आहोत. पुदिना आहे तो आपण मिक्सरमधनं असा क्रश करून घेतलेला आहे. हा पुदिना आता आपण चिकनमध्ये मिक्स करणार आहोत. एक दोन चमचे आपण चिकनच्या पीसवरती असं ऍड करणार आहोत. आपण तसाच ठेवलेला आहे, आपल्याला हे राईसवरती उपयोगाला येणार आहे नंतर. छानसं आपण याला खाली वर खाली हलवून घ्यायचं आहे. चिकन शक्यतो आपलं असं शिजत आलेलं आहे चांगलं. आणखीन एक दोन मिनिटं झाकून ठेवूया. दोन मिनिटं जसं आपलं चिकन शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काळा मसाला ऍड करणार आहोत. दोन चमचे आपण हा काळा मसाला ऍड करणार आहोत. नंतर एक चमचा मी बिर्याणी मसाला घेतला होता, त्यातला आत्ता अर्धा घालती आहे, नंतर ना अर्धा घालायचा. छानसं हलवून याच्यात थोडीशी आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. आता ह्याची पाणी ऍड करणार आहोत. आहे दोघी हलकीशी थोडी थोडीशी ग्रेव्ही राहिलेली आहे, तर ती पण खाली वाफलून निघते आणि राईसला पण थोडासं लागतं. त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये राईस ऍड करून घेणार आहोत. आपण हा शिजवून घेतलेला राईस ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. अर्धा राईस आपण ठेवलेला आहे. जो पुदिना आपण मिक्सरमधनं काढून घेतला होता तो असा या राईसवर टाकून घेणार आहोत. हे सगळं मंद आचेवर करायचं आहे. माझा गॅस खाली बारीक आहे एकदम. चिकनमध्ये चांगला आपला राईस फ्राय होऊन निघत आहे. आता आता यावरच आपण बाकीचा पण राईस टाकून घेणार आहोत. आपला राईस तर शिजवून घेतलेलाच होता, छानसा अगदी अर्धा कच्चा असतो थोडासा तो, त्यामुळे आता तो छान स्मॅश होऊन जातो चिकनमध्ये. आपण याच्यावरती आता डेकोरेट करायचं आहे आणि ताट झाकून ठेवायचं आहे. लाल कलर टाकती आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि दुसरा कलर पण मी लगेचच याच्यावर ऍड करते आहे.
पाच मिनटं, पाच ते सहा मिनटं मी हे ताट झाकून ठेवते वाफलायला. पाच मिनटं झालेले आहे. मस्त अशी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. हा कच्चा मी अर्धा बिर्याणी मसाला ठेवला होता, तोही आपण आता वरून थोडासाच आहे अगदी, तो ॲड करायचा आहे कच्चाच, बिर्याणीचा स्वाद येण्यासाठी. त्यानंतर ना आपण छानसं याच्यावरती बारीक कोथिंबीर सोडणार आहोत. खिसलेलं खोबरं असेल तुमच्याजवळ तर खोबरं पण तुम्ही टाकू शकता. आणि हा तळून घेतलेला कांदा पण असा सोडायचा आहे. आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे, स्वादिष्ट लाजवाब बिर्याणी तयार झालेली आहे. तत्पूर्वी आपण एक दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत, म्हणजे बिर्याणीला आणखीन वेगळी अशी टेस्ट येते. आपण या पद्धतीनं दोन चमचे असे साजूक तूप, दोन ते तीन चमचे साजूक तूप ॲड करणार आहोत वरूनच. ही मस्त एकदम बिर्याणी तयार झालेली आहे. चला तर आपण सर्व करूया. चला तर आपण मग हे मस्त आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. चला तर मग आपली ही अशी सुंदर अशी बिर्याणी, चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही सरळ साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर करा. Thank you.